Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. sv organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील प्रगतशील शेतकरी मोहन मंडले सर यांच्या ऊस पिकाच्या प्लॉटवरती. सदरील प्लॉट हा खोडवा खोडवा वीस ऊस पीक आहे. तर या ऊस पिकाच्या प्लॉटबद्दल सांगायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रभर या प्लॉटची चर्चा होती, कारण की दोन महिन्याच्या पाठीमागे इंस्टाग्रामवरती शेतकरी बंधूंनी याची एक रील्स रील टाकली होती, पोस्ट टाकली होती. या पोस्ट जवळपास महाराष्ट्रातील लोकांनी व महाराष्ट्राबाहेर लोकांनी जवळपास आठ लोक आठ लाख लोकांनी पाहिलेली होती. तर आणि भरपूर कमेंट, प्रतिक्रिया या प्लॉटला प्लॉटवरती आलेले होते. तर सदरील प्लॉटला आपण सुरुवातीपासूनच एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता. या तंत्रज्ञानामध्ये सुरुवातीला बेसल डोस असेल, त्यानंतर बाळभरणीचा डोस असेल, बगला मारण्याचा डोस असेल, त्याचबरोबर फवारणी असलेल्या, आळवणी असलेल्या, ही टोटल एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता. तर आपण शेतकरी बंधूंकडून जाणून घेणार घेण्यासाठी आज इथे उपस्थित झालेलो आहे. तर शेतकरी बंधूंना मी सर्वप्रथम आपली ओळख करून देण्यासाठी सांगतो.
नमस्कार, माझे नाव मोहन प्रल्हाद मंडले, राहणार विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस नव्वद छत्तीस.
सदरील प्लॉटला आपण सुरुवातीपासून एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता. तर एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर करण्यापूर्वी आपल्याला एस व्ही तंत्रज्ञानाबद्दल माहिती कशी झाली?
माहिती एसव्हि अॅग्रो सोल्युशनचा व्हिडिओ बघून किंवा तुमच्या करवीत झाले, सचिन सरांच्या करवीत, अशा सर्वात माहिती झाली.
आता सुरुवातीला माहिती सांगायची झाल्याबद्दल तर आम्ही महालक्ष्मी कृषी उद्योग समूह तासगाव या कृषी सेवा केंद्रामध्ये आमची ओळख झाली, भेट झाली. त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं एस व्ही तंत्रज्ञानाबद्दल माहिती. सुरुवातीला त्यांना ते पटलं नाही की बाबा एका महिन्यामध्ये चार ते पाच कांड्या होत्या, त्या जमिनीची सुपीकता वाढवत वाढवत पिकाची उत्पादनं वाढते. तर त्यावेळेस त्यांना एकदा विश्वास ठेवून सुरुवात करा म्हणलं होतं. तर सुरुवातीमध्ये आपण बगला मारायच्या डोसमध्ये S V fruiter, mister green आणि कॅन्टर याचा वापर केला होता. तर याच्या वापरामुळे निघालेला तुम्हाला कोंबाची जाडी किंवा काळोखी, फुटवा कसा वाटला?
फुटवा एक नंबर आहे. अं, कांड्यातील अंतर, पेऱ्यातील अंतर, जाडी आणि शिवाय जे जे अं, वाढण्याची क्षमता पण भरपूर आहे चांगल्या.
क्षमता भरपूर आहे.
हा, आणि जमिनीमध्ये आपल्या बदल झाला म्हणजे जमीन भुसभुशीत झाली सध्या तरी.
एका वर्षामध्ये आता तुम्हाला
हा, पूर्ण भुसभुशीत आहे. कुठेही बघितलं तुम्ही तर अशी माती पूर्ण सुट्टी मिळणार तुम्हाला, अशी माती.
हा चहा चहापत्ती झाल्यासारखी माती, म्हणजे जमिनीमध्ये बदल झालेला आहे, जमिनीची सुपीकता पण शंभर टक्के वाढलेली आहे. तर त्याच्यानंतर आपण बगला मारल्याचा डोस टाकल्यानंतर आपण एक त्यांना फवारणी दिली होती. या फवारणीमध्ये एस व्ही किटोन व कॉपेज याचा वापर केला होता. तर या फवारणीनंतर तुम्हाला काय असा बदल जाणवला?
पानावरील काळोखी एकदम सुंदर आहे.
पानाची रुंदी भरपूर आणि फुटव्याचं जी वाढीचं जे रेशो होता किंवा उंची झपाट्यानं ऊस वाढ ऊस वाढला.
हम्म, रुंदी वाढली पानांची भरपूर आणि हा झपाट्यानं ऊस वाढला.
तर नंतर आपण एक ढोस टाकला होता. परत आणि आपण एस व्ही फ्रुटर आणि मिस्टर ग्रीन आणि मायक्रो जी, जे आपलं स्लो रिलीज फर्टिलायझर टेक्नॉलॉजीमध्ये भारतातील पहिल्यांदाच असणारं एक सेकंड ग्रेड कॉम्बी आहे, त्याचा वापर केला होता. याचा वापरानंतर पिकाची संपूर्ण शेवटपर्यंत वाढ होत असताना त्यावरची काळोखी, पानाची रुंदी म्हणा किंवा असं कुठं ऊस थांबला नाही, प्लॉट कंटिन्यू त्याची झपाट्यानं वाढ होत राहिलेली होती.
मारायचं पत्राचे काय मारायचं.
आता तदनंतर आपण आणि म्हणजे सदरील प्लॉटला तीन डोसेस, चार फवारण्या आणि ड्रिपच्या ड्रिपच्या माध्यमातून आपण एक पाच ते सहा वेळा ड्रिप ॲप्लिकेशनचं काम केलं होतं. त्या ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये आपण sugar bun, size builder, mister micro याचा वापर केला होता आणि एस व्ही फिफ्टी नाईन व एस व्ही के ड्रिप याचा वापर केला होता. तर आता विशेष करून सांगायचं झालं, sugar bun, S V fifty nine आणि एस व्ही के ड्रिप याच्या वापरामुळं शेतकरी बंधूंना अफलातून रिझल्ट आला. म्हणजे एका महिन्यामध्ये आपण चिकटपट्टी लावून पाच ते सहा कांड्यांची वाढ करून घेतली होती. त्याबद्दल तुमचं काय मत होतं?
एक नंबर रिझल्ट आहे शुगर बर आणि एस ड्रीप वगैरे यांचा.
S V K drip, sugar bun, size builder.
हम्म Outstanding आहे. जाडी वगैरे पूर्णच वाढणार कुठलं जरी बघितलं.
तर तुम्ही पेऱ्यातलं अंतर जरी बघितलं, प्रत्येक ऊसा ऊसाला जरी बघितलं तुम्ही तर हे जे पेऱ्यातलं अंतर, ऊसाची जाडी तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंना.
आता हे दोन तीन कडके केले.
आज जवळपास अकरा महिन्याचा प्लॉट आहे, खोडवा पिकाचा प्लॉट आहे. तर सध्या आपण कांड्यावरही मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, सत्तावीस कांड्यांचा ऊस आहे अकराव्या महिन्यामध्ये.
आणि वजन
आणि आता वजन तर ऊस मजुराकडून आपण जाणून घेणारच आहे. तर नंतर ऊस जाण्याच्या आधी म्हणजे लास्ट जर ड्रिप ॲप्लिकेशन आपण एस व्ही साईज बिल्डर याचं केलं होतं, तर एस व्ही साईज बिल्डरच्या वापरामुळे तुम्हाला ऊसाच्या जाडीमध्ये आणि वजनामध्ये काय फरक वाटला?
जाडीमध्ये भरपूर बदल आहे. आता आपल्या बाजूचे ऊस, इतर ऊस आणि आपल्या ऊसात भरपूर बदल आहे. खूप जाडे आहे.
भरपूर बदल आहे, खूप जाड्या.
हा
एकंदरीत आता सुरुवातीला जे आपण भेट झाली त्यावेळेस तुम्हाला एस व्ही तंत्रज्ञानाबद्दल सांगितलं होतं, तर ॲज it is तिथं तुमच्या पिकामध्ये तसं बदल झालेला जाणवतो का?
हा हा शंभर टक्के बदल जाणवतो. अगदी नक्की.
जाणवतो. तुमच्या मातीमध्ये बदल जाणवतोय, ऊसाच्या वाढीमध्ये किंवा काळोखी पानाची, इतर शेत इतर शेतकऱ्यांचं प्लॉट आणि आपल्या प्लॉटमध्ये बदल जाणवतो का?
मातीमध्ये, ऊसाच्या वाढीमध्ये जाणवतो. होय, भरपूर बदल आहे. आता जरी वाडा आपलं बघितलं तर हिरवगार आणि पानाची रुंदी अजून पण शेवटला बघायची.
अजून वाढ चालू आहे.
तोडताना बा- अजून सुरू आहे ते कार्य.
आता ह्याच्यात आपण कसं काही तांत्रिक अडचणी कारणामुळे आपण ह्या सदरील प्लॉटची तोडणी लवकर केलेली आहे, नाहीतर अजून एक दोन महिन्यांनी ह्याची तोडणी झाली असती तर अजून उत्पादनाची शं वाढ शंभर टक्के झाली असती.
हा.
आता सध्या ही अकरा महिन्यात आपण उत्पादन जाणून घेणारच आहोत. तर आता जे ऊसतोड मजूर कामगार आहेत त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहे. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, कबीर राजू चव्हाण,
तुम्ही आता कुठल्या कुठल्या कारखान्याची तोडी करता?
कॅम्प, आत्मी शुगर.
कॅम्पोड कारखान्यात. तुम्हाला कसं वाटतं सदरील ऊसाचं हे बघता?
त्यावेळेस दुसऱ्यापेक्षा हे वेगळंच असतो.
वेगळं आहे.
हो, वजनाला दोन पावणे दोन असं.
वजनाला वगैरे किती वाटतं?
can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.